वा, हॉस्पिटलमधल्या तब्बल 10 दिवसाच्या मुक्कामानंतर आज फायनली घरी जाणार आहे. <laughs> डिस्चार्ज मिळणार आहे ना मला. आता राहिला हा दागिना, हा काय 10-15 दिवसांचा आहे, तो गेला की संपलं. पण एक सांगू, हॉस्पिटलमधला हा जो दागिना आहे ना, कडक. Nurse, excuse me.
कोण, मी का?
तुम्ही नाही, तुम्ही जा. तू तू तुम तुम्ही तुम्ही
मी
ही पाहिजे?
येस.
भोगा आता.
या असं का म्हणून गेलं?
काही नाही हो, तुम्ही लक्ष नका देऊ.
हां.
ती ना जळते माझ्यावर.
हो.
मी खूप स्मार्ट आहे ना. हे काय, मी स्वतःला स्मार्ट म्हणतो, लोक का हसतात ना हेच कळत नाही हो मला. शी. बरं जाऊ दे. काय हवंय तुम्हाला? हा
गोळ्यांची माहिती घ्यायची होती मला.
हा हा हा,
हा, काय आज डिस्चार्ज मिळणार आहे ना मला?
डिस्चार्ज मिळणार आहे तुम्हाला, कॉंग्रॅट्स. हा
Thanks thanks. <laughs> खरं सांगू,
हो, हळू हळू जरा.
नाही, तुम्ही फार गोड हसता.
Thank you. ऐका ना, मला पण करा ना कॉंग्रॅट्स.
म्हणालो ना तुम्ही फार छान हसता.
नाही तसं नाही,
मग मग कशाचं?
माझी ना एंगेजमेंट ठरली आहे.
कॉंग्रॅट्स.
Thank you. ही बघा अंगठी.
गुड
हो बघा तरी.
गुड. हाय, हे प्लास्टर तुटलं ना, ते एकदा निघालं की मग येईन तुमच्या एंगेजमेंटला येईन मी.
हा कशाला? मी कुठे बोलवलं तुम्हाला?
ठीक आहे, नाही येणार.
नाही नकाच येऊ, असं जायचंच नसतं भिकारासारखं कुणाच्या एंगेजमेंटला.
हां,
मी आलो मी आलो असं करत जायचं नसतं हा भिकारासारखं.
होय होय, ठीक आहे. नाही येत भिकारी वगैरे काय, हसू नका ना, तो वॉकर फेकून मारीन आता.
बरं ठीक आहे, मी तुम्हाला गोळ्या देते हा तुमच्या.
द्या गोळ्या.
हां हे बघा, तुम्हाला दिवसातनं 3 गोळ्या घ्यायच्या. ही आहे लवकर केस वाढेल, ही आहे अँटी पुनिटोन, आणि ही आहे जज इम्प्रेशन. ही 10 mgची आहे. ही तुम्हाला दिवसातनं 2दा तरी घ्यावीच लागेल.
काय चाललंय तुमचं?
अगं बाई,
हे काय?
सॉरी, मला वाटलं ते गोळ्या ठेवायचं भांडच आहे.
आ?
हा, तरी मी म्हटलं असं उपडं करून का ठेवलंय, पण बावळटच आहे बाई खरंच. बरं, आता नीट लक्ष देऊन ऐका.
हा.
प्लॅस्टर लावलंय, खाजवायचं नाही.
कुठे?
अहो, जिथं प्लॅस्टर लावलंय तिथे.
आता भिंतीला कशाला खाजवायला जाईन मी?
भिंतीचा काय संबंध आहे?
त्याला पण प्लास्टर असतं ना.
काय भिंतीला नाही हो, तुमचा पाय मोडला ना, तिथं जे प्लॅस्टर लावलं ना त्याच्यामुळे खाज येते.
हा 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 ओके.
आणि लोकांना अशी अशी खर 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 खाजवायची सवय असते ना, हाताला जे लागेल त्यांनी ते खाजवतात.
हा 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 हा.
आता पेन सापडला खाजवतात, हा ही अशी अंगठी सापडली असं खर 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 खाजवतात. आणि मग अरे
काय झालं?
माझी अंगठी पडली.
काय? अहो ते काय लॉकर आहे का बँकेतला अंगठी त्याच्यात ठेवायला?
अहो तुम्ही ओरडताय कशाला?
हा
मी मुद्दाम केलं का? तुम्ही बघितलं ना ही अशी माझ्या हाताला अंगठी लागली असं मी तुम्हाला दाखवतो, ते खर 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 खाजवू नका.
हा. अहो
आणि देवा, गोळी पण गेली आतमध्ये.
आता काय घातलात? गोळ्या? अहो पायाची गोळी आहे ना ती.
अहो मग ओरडू नका ना, पायाचीच गोळी होती ना, पायातच गेली ना.
अहो ती पोटात ना घ्यायची असते, तेव्हा कुठे पायाला पायाला लागते ती, गुण लागतो मग.
अहो अहो लागते हो, कुठूनही घेतली तरी लागते.
हा
मी नर्स आहे, मला माहिती. एकदा तर मी एका पेशंटला तोंडात नाही अनिमा दिला होता, लागला होता त्याला बरोबर.
ह्याचं काय करायचं आता?
ह्याचं काय म्हणजे, मला हवी आहे माझी अंगठी.
हा
हा का?
अहो दुखतंय ते, खाली ठेवा. खाली एक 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 काम करा, एक काम करा, ते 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 प्लास्टर काढा, त्याच्यातली अंगठी घ्या आणि नवीन प्लास्टर लावा, ठीक आहे?
हा हा, नको बाबा, अहो नको. आणि प्लीज तुम्ही ना जरा हळू बोला, तुमचा आवाज गेला ना बाहेर ऐकू तर डॉक्टर येतील इकडे धावत, कळलं का?
हा मग
आणि ते रागवतील माझ्यावर, माझ्यामुळे प्लास्टर कापायला लागलं म्हणून, आणि परत मला कामावरनं काढून टाकतील.
एक मिनिट, परत कामावरनं काढून टाकतील म्हणजे? याच्या आधी पण असाच गोंधळ घातलाय तिथे.
नाही नाही, इथे नाही, दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये.
मग
ते सगळं जाऊ दे, मला माझी अंगठी हवी.
हळू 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 हळू, दुखतंय ते.
तुम्ही एक मिनिट, हे बघा, हे बघा, ऐका हळूहळू जरा. मी तुमचा पाय हा असा उलटा करणार आहे, कळलं?
उलटा त्याने काय होणार आहे?
वर गेलेली कुठली गोष्ट खाली येतेच. आईन्स्टाईनचा गुरुत्वाकर्षणाचा नियम विसरलात का?
कोणाचा?
आईन्स्टाईनचा गुरुत्वाकर्षणाचा नियम,
बाबडू, तो न्यूटनचा होता.
त्याचं आडनाव आईन्स्टाईन होतं.
आणि हे बघा, हे बघा, नावाशी मला काही घेणं तर नाही, कळलं ना? त्याचं नाव बबन आईन्स्टाईन असलं असतं ना तरी मी माझी अंगठी काढलीच असते.
ए, हळू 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 हळू.
झोप झोप झोप, इकडे तुम्ही इकडे जरा थांबा.
अरे अरे असं कसं तू? अरे इकडे कुठे? अरे ठरव एक दिशा कुठली तरी काय. ए माझे हळू कर गो.
आओ अय्या अय्या, हे काय?
ए अगं, ए, कदा कदा काय हळू. अयो हा.
अहो तुमच्या पायात नाही चिल्लर काय बाहेर आलं?
हा?
हा चिल्लर? तुमचा पाय म्हणजे काय पिगी बँक आहे का?
हळू ना.
अहो कसं काय चिल्लर आलं बाहेर?
काय नाही का, ती पॅन्टच्या खिशात ठेवली होती, खिसा फाटका होता म्हणून घसरत गेली असेल ती.
हा?
मग पिगी बँक आहे का? पिगी बँक आहे का?
थांबा जरा, काय कशी काढू अंगठी बाहेर? माझ्या नवऱ्याला कळलं तर आता अंगठी गेली म्हणून माझी केवढा रागवेल तुम्हाला माहितीये का तुम्हाला?
का का
अहो, तो खूप संशय घेतो माझ्यावर.
का संशय घेतो?
त्याला असं वाटतं त्यांनी गिफ्ट दिलेली प्रत्येक गोष्ट मी बाहेर जाऊन विकते.
तुम्ही नवऱ्याचं गिफ्ट बाहेर विकता?
अहो नाही विकत मी, पण त्यांनी तर 2 महिन्यापूर्वी मला मोबाईल दिला होता गिफ्ट म्हणून.
मग हा हा
आता ऑपरेशन थिएटरमध्ये गेल्यावर आपण जनरली मोबाईल बाजूला ठेवतो ना, मी तसा ठेवला आणि विसरले.
हो हो. मग मग ठीक आहे, विसरलेल्या जागून परत घ्यायचा का?
नाही ना, ते आमच्या बावळट डॉक्टरांनी पोट शिवून टाकलं ना. मी मोबाईल त्याच्या पोटात ठेवला होता पेशंटचा.
पोटात?
हो, तो तेच उघडं होतं.
अरे ते काय कपाट आहे का मोबाईल ठेवायला? पोटात ठेवला तुम्ही?
अहो ते गोष्ट त्या डॉक्टरला कळायला पाहिजे ना, बावळटाला.
हा
हा, पोटामध्ये मोबाईल असतात आणि पोट शिवलंच कसं?
म्हणजे?
मला एरवी लेक्चर देत असतो, एनिमा दिल्यानंतर पोटामध्ये काही असता कामा नये, मला पूर्ण पोट मोकळं पाहिजे. आणि स्वतः एवढा मोठा मोबाईल दिसला नाही पोटातला त्याला, बावळट कुठला.
हो, पण ज्याच्या पोटात होता त्याला तरी त्रास झाला असेल ना.
नाही नाही, त्याची उलट मज्जा झाली, त्याचं काम एकदम सोपं झालं.
त्याची मजा झाली.
अहो हो हो, मी ना त्याच्या मोबाईलवर मिस कॉल दिला ना की त्याला कळायचं इकडे चेकअपसाठी बोलवलंय, मग तो यायचा.
हळू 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 हळू. हा <laughs> हो काय? <laughs>
अहो या गोष्टीमुळे ना डॉक्टर पण घाबरतात आता मला.
का
मी ओटी मध्ये गेल्यावर त्यांच्या ओटी पोटातच गोळा येतो.
तुला नर्सची डिग्री काय रम्मीत लागली का? का
वा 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 वा.
कोण म्हणेल हिला नर्स?
नाही नाही, डिग्री मला कोणी देतच नव्हतं, मी अशी खेचून घेतली त्यांच्याकडून.
अरे याच्यासाठी तुला थर्ड डिग्री दिली पाहिजे.
ती नंतर द्या, आधी मला माझी अंगठी द्या.
अरे मी कुठून?
अंगठी अंगठी द्या.
अरे हळू ना, हळू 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 ना ग.
ओ मी काय करू आता, मी काय सापडलं मला.
अगं दया कर ना काहीतरी.
हा
अगं एवढा अघोरीपणा चांगला नाही.
थांबा, हे बघा, अघोरीपणा नाहीये, तुम्ही शांत बसा.
हा, देव तुला नरकात पाठवेल. ऐक माझं, ऐक.
मी काय करणार आहे, या स्क्रू ड्रायव्हरनी असे भोग पाडणार आहे.
हा
भोग पाडल्यामुळे काय होईल, मला ती अंगठी दिसेल ना नक्की कुठे ते, शांत बसा, मला माझं काम करू दे.
अगं पण नंतर घे ना, 10-15 दिवसानंतर निघाला की.
अहो नाही, नंतर घेऊन कसं चालेल?
अरे हिला सांगा कोणीतरी.
थांबा जरा.
अरे मला अरे त्रास होतो रे, अरे माझा पाय.
ऐ, अहो थांबा हो जरा, थांबा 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 जरा.
अरे अरे
नाही नाही नाही.
ई, हे काय आलं बाहेर? ई, गांडूळ गांडूळ तुमच्या पायामध्ये.
गांडूळ?
ई,
अरे अरे नस आहे ती पायातली, पायातली नस काढली ना, पायातली नस काढली ना. अरे माझ्या पायातली.
ही तुमची ही नस आहे तुमची?
अरे सोड सोड माझी आई, माझी आई.
आता बरं झालं तुमची नस माझ्या हातात आली.
अगं नको काय.
बोला, माझी अंगठी मला काढून देणार की नाही?
अरे अगं नस आहे ती, नशीसारखं वागत त्याच्यावरती.
बोला लवकर बोला. तुम्ही अंगठी काढून देणार की नाही बोला.
मी डॉक्टरांना सांगेन ना, डॉक्टर, ओ डॉक्टर कुठे गेले?
अहो काय एवढ्या एवढ्या गोष्टीचा केवढा इश्यू करताय.
नको हळू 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 हळू.
घालते घालते आतमध्ये ती नस तुमची.
अगं एक कापसासारखं नाही, हळू हळू हळू
हो हो घालते हो आतमध्ये, थांबा जरा, घालते. अहो घालते, अहो जरा मदत करा ना मला, तुमची नस आहे ना.
हळू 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 हळू. अगं कोंबतीस काय ती?
अरे आई ग, ती जात पण नाही आतमध्ये. घाला बरं,
ए थांब थांब, मी माझी नसे, माझं ऐकेल ती, माझं ऐकेल.
घाला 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 लवकर त्या.
अगं हळू ग, हळू ना ग. अरे दया कर. अरे
ती नस आहे यार. गेली गेली नस तुमच्या आतमध्ये, गेली
गादीत गादीत का पुसतो मावा कशी.
गेली बाबा एकदाची गेली. झालं का तुमचं समाधान? गेली नस आतमध्ये. तर उठा उठा, बसा इथे वर.
हळू हळू
आता मला अजून बघू दे अंगठी साप. ओरडू नका, थांबा थांबा हो जरा, मला अंगठी हवी हो माझी.
हळू हळू. अरे बर्फासारखं काय फोडते त्याला रे.
अ थांबा जरा,
नको गे, एवढा एवढा अमानवी वागू नये गे.
अहो थांबा.
डॉक्टरच्या ह्याच्यात ना तू हे ऐक ना गे.
अहो काय
अगं अरे बास ना ग.
काय आरशी, एवढी भोकं पाडली तरी अंगठी मिळायला तयार नाहीये. आई ग,
एवढी भोकं पडली आता बासरी म्हणून वाजवती.
आया.
असा कधी होत नसता काय.
बरं आता एक कन्फर्म उपाय करूया आपण.
कुठला?
मी ना पाण्याचा पाईप मागून घेते.
कशाला?
हां म्हणजे आपण आहे ना काय करूया, असं पाणी खालनं सोडूया, म्हणजे ते अंगठी अशी वर येईल ना.
हा हा
हां मी फोन करून पाईप मागून घेते. थांबा जरा.
पाणी, ओ ऐका नको, पाणी नको, पाणी नको, पाणी नको, ऐका ना.
अहो थांबा, बोलून थांबा.
अरे ही सगळी मला भिजवून टाकेल रे, त्यापेक्षा इथे कुठेतरी लपलेलं बरं रे. ए
फोन का नाही लागत आहे?
ओ भाई, पाणी मागू नको.
हा का
ओ पाणी मागू नका, माझा पाय वाजला.
काय झालं?
एका तुमची अंगठी
अय्या सापडली अंगठी माझी?
हा हा खाली पडली होती, प्लास्टर मध्ये नव्हती होती.
कुठे होती हो?
हा हा हा.
आई ग, आई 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 ग, सारी. हा सारी सारी, उभा राहा उभा.
काय सारी आता एवढं सारल्यावरती अजून म्हणते सारी सारी.
नाही सारी सारी, खरंच सारी
हा
सारी. हा माझ्यामुळे तुम्हाला थोडासा त्रास झाला, सारी सारी.
हा थोडासा त्रास होता, जास्त म्हटलं तर किती दिली बाई.
मला एक सांगा, तुमचं नाव भक्तिरत्न पारखी आहे का?
हा.
तरीच मला लोकांनी सावध केलं होता.
काय झालं? ओ.